खांडबारा इथं संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची सहाशे एकोणपन्नासावी जयंती उत्साहात साजरी. नवापूर तालुक्यातील खांडबारा इथं संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची सहाशे एकोणपन्नासावी जयंती समाज बांधवांतर्फे मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात संत रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन व पुष्पहार अर्पण चम चर्मकार समाजाचे अध्यक्ष विनोद झांजरे यांच्या हस्ते करून करण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजन करण्यात आलं. संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणानं भारून गेला होता. या कार्यक्रमासाठी समाजातील ज्येष्ठ नागरिक, युवक, महिला, लहान मुलं मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समाज बांधवांनी विशेष परिश्रम घेतला. यावेळी ज्येष्ठ समाजसेवक नागू पवार, विनोद झांजरे, डॉक्टर पंकज अहिराव, उकडू अहिरे, प्रकाश झांजरे, एकनाथ हिरे, बुधा झांजरे, लखन पवार, मनोज चौधरी, अभिजित रामराजे, संतोष रामराजे, यशवंत खोंडे, दिनेश शिंपी, अशोक इशी, वैभव परदेशी, दीपक अहिरे, दिनेश अहिरे, गौरव अहिरे, मच्छिंद्र हिरे, सागर अहिरे, सुनील अहिरे आदी उपस्थित होते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी गणेश साळवे, खांडबारा.